rashtravadi Sharad Pawar पक्षाच्या वतीने राष्ट्रवादीचे अध्यक्ष Sharad Pawar यांच्या चौऱ्याऐंशीव्या वाढदिवसानिमित्त आज दिनांक बारा डिसेंबर रोजी सकाळी दहा वाजून दहा मिनिट मिनिटांनी rashtravadi Sharad Pawar पक्ष कार्यालयात ध्वजारोहण सोहळा यावेळी पार पडला. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रमोद पाटील यांनी ध्वजारोहण याप्रसंगी केले असून हवेत फुगे सोडण्यात आली व Sharad Pawar यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन rashtravadi Sharad Pawar पक्षाच्या कार्यालयात या प्रसंगी करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते केक कापत व रक्तदान शिबिराने व ज्येष्ठ नागरिकांचा सत्कार व विविध क्षेत्रात कार्य करणाऱ्या शिक्षकांचा यावेळी गौरव करण्यात आला. या कार्यक्रमाप्रसंगी माजी मंत्री eknath khadse, माजी मंत्री Satish Patil, राष्ट्रवादीचे महानगर जिल्हाध्यक्ष एजाज मलिक, कार्यालयीन सरचिटणीस वाय एस महाजन सर, वाल्मिक पाटील, मंगला पाटील, सचिन पाटील, माजी महानगराध्यक्ष अशोक लाडवंजारी, सुनील माळी, किरण राजपूत, रिंकू चौधरी, रमेश बहारे, अशोक पाटील, विकास पवार यांच्यासह rashtravadi Sharad Pawar पक्षाच्या कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.
पवारसाहेबांचा चौऱ्याऐंशीवा वाढदिवस Jalgaon rashtravadi काँग्रेस Sharad Pawar गटाच्या माध्यमातून उत्साहाने आणि आनंदाने सर्व कार्यकर्त्यांनी या ठिकाणी साजरा केला. पवारसाहेब चौऱ्याऐंशी वर्षाचे झाले, ते शतायुष्य व्हावे ही सर्वांची भावना या ठिकाणी होती आणि त्या माध्यमातून त्यांनी सातत्याने मार्गदर्शन करावं. पवारसाहेबांच्या जीवनामध्ये त्यांनी अनेक विषय जोडलेत, अनेक अनुभव त्यांच्यासोबत आहेत आणि त्या अनुभवाचा लाभ या देशाला, राज्याला व्हावा अशी सर्वांची आमची इच्छा आहे. पवारसाहेब नावाचं एक विद्यापीठ आहे आणि या विद्यापीठामध्ये अनेक विषय त्यांनी आतापर्यंत शिकवलेले आहेत. अनेक विषयांच्या संदर्भामध्ये ज्ञान प्राप्त झालं ते इतरांना दिलेलं आहे आणि असंच त्यांचं मार्गदर्शन आम्हाला पुढील कालखंडामध्ये मिळावं, त्यांना दीर्घायुष्य मिळावं, त्यांचं आरोग्य चांगलं राहावं ही आमच्या सर्वांच्या माध्यमातून आम्ही प्रार्थना करतो.